पत्रकार दिनाच्या निमित्ताने पत्रकारांचा गौरव सोहळा संपन्न. सर्व घटकांना न्याय देण्यासाठी पत्रकारांची भूमिका महत्त्वाची, आमदार सत्यजित तांबे. सध्याच्या आव्हानात्मक काळात पत्रकारांनी सकारात्मक दृष्टिकोनातून बातम्या देत समाजात महत्त्वाचे योगदान द्यावे, असे प्रतिपादन आमदार सत्यजित तांबे यांनी केले. ते श्री कालिका देवी मंदिर संस्थानतर्फे आयोजित कैलासवासी कृष्णराव पाटील कोठावळे स्मृती पत्रकार सत्कार व पुरस्कार वितरण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमात नाशिक खबरचे संपादक संजय परदेशी यांचा त्यांच्या उल्लेखनीय पत्रकारितेबद्दल पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. आमदार तांबे म्हणाले की लोकशाहीचे चार स्तंभ परस्परावलंबी आहेत. पत्रकारिता हा समाजाचा एक महत्त्वाचा स्तंभ असून वंचित, ग्रामीण, आदिवासी, दलित आणि मागासवर्गीयांना मुख्य प्रवाहात आणण्याचे महत्त्वाचे कार्य पत्रकारच करू शकतो. छोटीशी बातमी ही लोकप्रतिनिधींना संसदेत व विधानसभेत प्रश्न मांडण्यासाठी प्रेरित करते. त्यामुळे समाजातील बदलांना पत्रकारिता मोठी चालना देऊ शकते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री कालिका देवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब केशवराव पाटील होते. तसेच व्यासपीठावर डॉक्टर प्रतापराव कोठावळे व काँग्रेस कार्यकर्ते ज्ञानेश्वर गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचा प्रारंभ दीप प्रज्वलनाने करण्यात आला. प्रास्ताविक सुनील गुळवे यांनी केले, तर सूत्रसंचालन शिल्पा फासे यांनी केले. यावेळी नाशिक व जिल्ह्यातील विविध पत्रकारांचा त्यांच्या वर्षभरातील कामगिरीबद्दल स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. समाजात सकारात्मकता टिकवण्यासाठी पत्रकारितेचा मोठा वाटा आहे. आमदार तांबे पुढे म्हणाले, आज सर्व क्षेत्रात वाईट घटनांमुळे निराशा पसरली असून समाजातील चांगल्या गोष्ट व्यक्तींच्या कार्यामुळे चांगल्या गोष्टी घडत आहे. पत्रकारांनी समाजाच्या प्रगतीसाठी बांधील राहून कार्य करावे. कार्यक्रमाला सुभाष तळेजिया, किशोर कोठावळे, आबासाहेब पवार, संतोष कोठावळे, मनीषा काठे यांसह मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात अण्णासाहेब पाटील यांनी सामाजिक कार्यात पत्रकारांच्या योगदानाची महती स्पष्ट केली आहे. तर सन्मानित पत्रकारांची यादी यामध्ये गौरव सोहळा दक्ष न्यूज संपादक करण सिंग बावरी, चंद्रशेखर गोसावी, मुकुंद बाविस्कर, संदीप जेजूरकर, समाधान शिरसाट, विलास सूर्यवंशी, मनोहर घाटोडे, चंद्रकांत धात्रक, अनिल गांगुर्डे यांसह अनेक पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शनाने झाला. श्री कालिका देवी मंदिर संस्थानचे धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यात मोठे योगदान असल्याचा अभिमान व्यक्त करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.